अहमदाबादहून लंडनला जाणारं एअर इंडियाचं विमान ए आय एकशे एकाहत्तर हे विमान उड्डाणानंतर काही मिनिटांमध्येच कोसळलं. या विमानाचा एक आधीचा व्हिडिओ समोर आलाय. अपघात होण्याआधीचा विमानातला एक व्हिडिओ प्रवाशानं पोस्ट केलेला होता. या प्रवाशाचं नाव आकाश वत्स असं असून त्यानं अपघात होण्याआधी एक व्हिडिओ ट्विट केल्याची माहिती समोर येते. अहमदाबाद आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लंडनला जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानामध्ये एसी आणि स्क्रीनचं TV हे बंद होते अशी तक्रार या ट्विटमध्ये आकाश या प्रवाशानं नोंदवलेली होती.
Magazines. A C is not working at all, at all. And as usual, your T V screens are also not working.
या प्रवाशानं दिल्ली ते अहमदाबादचा विमान प्रवास केल्याचा दावा सुद्धा केलेला आहे.
Neither this button for calling the cabin crew.
तर हेच विमान नंतर अहमदाबादवरून लंडनसाठी उड्डाण घेत होतं असंही त्यानं म्हटलंय.
Nothing is working. Nothing. Not even the light is working. Is this what you're providing? And as usual, that is why Air India is considered as one of the worst airlines in the world. A C is still not working at today. It is very, very, very hot in Delhi.
Zee चोवीस तास.